पहिलं गुड मॉर्निंग, नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळे कशा आहात? आशा करतो सगळे मस्त असतात. तर चला सर्वांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर जॉईन व्हा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवरती सगळ्यांचं मनापूर्वक स्वागत आहे. लाईव्हवर सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या मित्रांनो लाईव्हमध्ये सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. चला पटापट पटापट या सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. Thank you like केल्याबद्दल. चला लवकर लवकर, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या. या लवकर लवकर. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. कशी झाली मग सगळ्यांची दिवाळी? चला लाईव्ह होऊन जाऊ नका, या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. सगळ्यांचंच लाईव्हवर स्वागत आहे. चला लाईक करा, लाईक करा पटापट पटापट सगळ्यांनी. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. या लवकर लवकर. चला पटापट पटापट लाईव्ह लाईक करा, लाईव्हला लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला.
सगळ्यांनी पटापट लाईव्हला यायचे, लाईव्हला लाईक करायचे, कमेंट करायचे. जय भीम दादा, जय भीम, जय भीम. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. सपोर्टिंग कमेंट, thank you, धन्यवाद. चला पटापट, आहे का कोणी लाईव्हवर? या लवकर लवकर. सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला लाईक करा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्हला. लाईव्ह लाईक कमेंट करा पटापट, लाईव्ह जाऊ नका. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट.